नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या करडांमध्ये, कोकरांमध्ये वापरले जाणारे लिक्विड ntzole syrup या औषधाची माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्या शेळी मेंढींमध्ये काय फायदे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, तसेच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, शेळी मेंढी संगोपन करत असताना आपल्या पशुपालकांना सर्वात जास्त आढळणारी समस्या म्हणजे आपल्या शेळी मेंढीमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये होणारे जे जुलाब असतील किंवा अतिसार असतील यामध्ये आपल्या पशुपालकांचे सर्वात जास्त नुकसान होण्याची शक्यता असते. कारण आपल्या करडांमध्ये किंवा कोकरांमध्ये अतिसार आणि जुलाब झाल्यावरती त्यांचा मृत्यू होण्याचा धोका यामध्ये खूप जास्त असतो. याविषयीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये होणाऱ्या या जुलाब किंवा अतिसाराबाबतची कारणे व त्यावरील त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय या व औषधांची जी माहिती आहे ती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये जुलाब किंवा अतिसार होण्याची कारणे म्हणजे त्यांच्यामध्ये होणारे जीवाणू संसर्ग, तसेच त्यांच्यामध्ये होणाऱ्या आहारातील ज्या समस्या असतील, तसेच वातावरण बदलामुळे त्यांच्यामध्ये होणारा ताण, तसेच त्यांच्या शरीरामध्ये होणारे जे जंत असतील किंवा परजीवी असतील, तसेच काही ठिकाणी व्हायरल इन्फेक्शनमुळेही शेळ्या मेंढ्यांमध्ये जुलाब किंवा अतिसार होऊ शकतो. त्यासोबतच काही ठिकाणी त्यांच्या गोठ्यामधील जी अस्वच्छता असेल यासाठी ही कारण असू शकते. त्यासोबतच जे पिण्याचे पाणी आहे ते जर दूषित असेल त्या ठिकाणी देखील या समस्या आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या करडांमध्ये जाणवतात. आता आपण पाहूया की याचे लक्षणे काय असू शकतात. यामधील पहिले आणि सर्वात स्पष्ट लक्षण म्हणजे सैल किंवा पाण्यासारखी विष्ठा बाहेर पडणे. त्यासोबतच कधी कधी रक्त सुद्धा बाहेर येते. तसेच आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा करडांमध्ये भूक न लागणे, आपल्या शेळी मेंढींमध्ये सुस्ती येणे, त्यांच्या शरीरातील पाणी कमी होणे, त्यांचे पोट दुखणे, तसेच पोटावर लाथा मारणे, वारंवार पडून उठणे, तसेच गंभीर प्रकरणांमध्ये त्यांना उभे राहण्यास त्रास होणे, त्यांचे वजन कमी होत होणे, तसेच काही ठिकाणी यांमुळे मृत्यू देखील होऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया या सर्व समस्यांना टाळण्यासाठी आपण काय प्रतिबंधात्मक उपाय करू शकतो. यामध्ये आपण त्यांचा जो आहार आहे तो पोषक आणि संतुलित ठेवणे गरजेचे आहे. त्यासोबतच संसर्गाचे धोके कमी करण्यासाठी त्यांचा गोठा स्वच्छ व कोरडा ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. तसेच त्यांच्या आहारामध्ये होणारे जे बदल असतील ते आपण टाळणे टाळले पाहिजेत. त्यांच्या गोठ्यामध्ये जास्त गर्दी होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या करडांमध्ये नियमित जंताचे औषध देणे हे गरजेचे आहे. तसेच त्यांच्यामध्ये नियमित लसीकरण करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे आपण त्यांना जी औषधे किंवा प्रतिजैविक देतो ते देणे ही यामध्ये गरजेचे आहे. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड अँटीझोल या औषधाची माहिती घेणार आहोत. लिक्विड अँटीझोल हे कॅटल रेमेडीज या कंपनीचे औषध असून यामध्ये नॉरफ्लॉक्सेसिन आणि टिनिडाझोल हे घटक दिलेले आहेत. यामध्ये प्रत्येक पाच मिलीमध्ये नॉरफ्लॉक्सेसिन शंभर मिलीग्रॅम आणि टिनिडाझोल एकशे पन्नास मिलीग्रॅम दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, लिक्विड अँटीझोलमध्ये जे नॉरफ्लॉक्सेसिन दिलेले आहे याचा उपयोग पशूंमध्ये जे बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे ते ठीक करण्यासाठी होतो. तसेच पशूंमध्ये जर कुठले मूत्राशयाचे संसर्ग असतील त्यामध्येही याचा आपल्याला आपल्या शेळी मेंढींमध्ये फायदा होतो. तसेच लिक्विड अँटीझोलमध्ये जे टिनिडाझोल दिलेले आहे याचा फायदा आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये असणारे जे प्रोटोझोल इन्फेक्शन आहे ते ठीक करण्यासाठी याचा आपल्याला उपयोग होतो. पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या कोकरांमध्ये करडांमध्ये बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा प्रोटोझोल इन्फेक्शनमुळे जर जुलाब किंवा अतिसार होत असतील त्या ठिकाणी आपण लिक्विड अँटीझोल या औषधाचा वापर करून आपण त्यांना ठीक करण्यासाठी मदत करू शकतो. तसेच या औषधाचा वापर आपण आपल्या गाभण शेळी मेंढींमध्ये देखील करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड अँटीझोल या औषधाच्या डोसबद्दल जर सांगायचे झाले तर आपण लहान करडांमध्ये किंवा कोकरांमध्ये तीन ते पाच मिली दिवसातून दोन वेळा याप्रमाणे तीन ते पाच दिवस देऊ शकतो. आणि आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर आपण दहा मिली तीन दहा मिली दिवसातून दोन वेळा याप्रमाणे तीन ते पाच दिवस हे औषध देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.